निवडणुकांचा माहोल तापत असताना इगतपुरीमध्ये मात्र महिलांना पाण्यासाठी जीवघेणी पायपीट करावी लागतीये. आज इगतपुरीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत दणदणीत शक्ती प्रदर्शन झाले. परंतु या राजकीय जल्लोषाच्या सावटाखाली इगतपुरीतील पाणी टंचाईचे गंभीर वास्तव मात्र झाकल्या गेले. पाणी टंचाईमुळे त्रस्त महिलांनी पंचायत समितीसमोर आंदोलन छेडत प्रशासनाचे लक्ष वेधले. अधिकाऱ्यांनी 2 दिवसात समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले असले तरी महिलांची दररोजची पायपीट नेमकी कधी थांबणार हा मोठा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.
हाँ, क्या कहना चाहेंगे?
मेरा नाम शारदा सुनील बलाया है. 3 साल से हमारे गांव में पानी नहीं है. हम 3 साल से पानी लाते, दूर से लाते, बोले तो रोड पार करके जाना पड़ता है हमको पानी के लिए. और हम प्रशासन के लिए यहाँ पे पंचायत समिति में आए तो हमारा कुछ प्रश्न सुटा नहीं. अभी वो ये करो तुम पानी के लिए.
कौन से गांव की समस्या है और कितने लोग रहते हो?
हमारे गांव पे 1000-1500 लोग है और वांजोळे गांव है हमारा. बोले तो इगतपुरी तालुका है, जिला नासिक है.
तो अभी चुनाव भी है.
त्र्यंबक के पास में हमारा गांव है, छोटा सा गांव है. चुनाव है, अभी चुनाव है, हमारा प्रश्न छोड़ो तुम पानी का. हाँ.
काम नहीं किया क्या आपको प्रशासन ने?
नहीं किया काम. हाँ.
आप उनके पास गए थे क्या?
हाँ, बोले तो हम इधर ही आए थे. हमारा दूसरा टाइम है अभी यहाँ पे आने का.
तो अभी आगे आंदोलन, अगर पानी की समस्या नहीं तो अभी आंदोलन तीव्र करने वाले हो क्या? रास्ता रोको करोगे क्या आप?
हाँ, करोगे, हाँ.
सुनंदा सोमनाथ राऊत आहे. मी एक अपंग महिला आहे. मला पाण्याचं खूप टेन्शन आलंय. 3 वर्षे झाले तसं आमच्या गावात पाणी नाही आहे. आमच्या महिला इतक्या कंटाळल्या पाण्यासाठी, इतक्या कंटाळल्या पाण्यासाठी की आम्हाला एवढा वैताग झाला का डोक्यावर पाणी आणणं हे खूप मुश्किल झालंय. म्हणून आम्ही आज इथपर्यंत सगळ्या लेडीज 100-100 रुपये देऊन इथं लेडीज आम्ही महिला जमा झालोय. आमचं एवढेच समस्या आहे की आमची पाण्याची सोय करा तुम्ही आणि ही पाण्याची सोय 2 दिवसात झाली पाहिजे. पैसे खर्च करून आम्ही आलो. आमचे लेकरं बाळ आम्ही बुका पाण्याशी असं हे करणं इतका त्रास झाला आम्हाला का आम्हाला न अक्षरशः इथं यावं लागलं. इतका त्रास झालाय डोक्याला आमच्या.
मुख्यमंत्री आणि गिरीश महाजन प्रश्न पूछतो ना.
आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, गिरीश महाजन साहेब होते, त्यांनी तर आश्वासन दिलेलं आहे की पाण्याची व्यवस्था करणार आहे.
हो, ते म्हणले लगेच आम्ही करणार आहे. ते त्यांनी आमच्या मागेच ते पण येऊ राहिले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं म्हणून आम्हाला थोडा जीवात जीव आला. आमच्या पण जीवात जीव आला का आमच्या महिला थोड्या खुश झाल्या की आम्हाला आता पाण्याची सोय होऊ राहिली म्हणून.
किती वर्षापासून त्रास आहे तुमचा?
3 वर्षापासून आमच्या गावात पाणी नाहीये म्हणून महिला खूप कंटाळल्या आहे पाण्यामुळे.
तुमचं नाव?
सुनंदा सोमनाथ राऊत.
गाव?
गाव वांजुळा आहे. मी एक शाळेत शिकवायला आहे. त्या शाळेत 80-90 मुलं आहे. त्या मुलांना प्यायचं पाणी नाहीये, स्वयंपाकाला पाणी नाही. मी रोज दिवस डोक्यावर आणायचं आणि ती विहीर इतकी लांब आहे की 24-30 मीटर लागते आम्हाला.
Bureau report, Uttar Maharashtra news network, Nashik.